नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे मी अर्धी वाटी लसण घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे एक मोठे 2 चमचे मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. तर हे तिखटवालं लाल तिखट आहे, तर तुम्ही हे याच्याऐवजी काश्मीरीसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. आणि इथे मी एक लिंबू घेतलेला आहे, तर मी अख्खा लिंबू याच्यामध्ये पिळून घेत आहे. तर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही अर्धा लिंबूसुद्धा घालू शकता, पण मी याच्यामध्ये पूर्ण अख्खा लिंबू घालत आहे. तर आता याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊयात आणि याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, कारण आपल्याला इथे लसणाची चटणी बनवायची आहे. तर खूप मस्त अशी चटपटीत ही लसणाची चटणी होते, एकदम झणझणीत अशी. तर तुम्ही जर खलबत्त्यात वाटली तरी पण चालते, नाहीतर असं मिक्सर बंद चालू करत आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी आपण हे सर्व साहित्य जे आहेत का व्यवस्थित असं एकत्र केलेलं आहे. आता बंद चालू करत बंद चालू करत आपल्याला मिक्सर चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. एक दोन वेळेस आपल्याला फिरवून घ्यायची आहे. मस्त अशी ही चटणी वाटल्या जाते. तर आता काय करूयात आपण, त्याला व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घेऊयात, कारण लसणामध्ये ओलावा असतो आणि आपण त्याच्यामध्ये लिंबू पण पिळलेला आहे, त्यामुळे आता इथे आपण आणखीन मी इथे अख्ख्या लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि याला एकदाच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून खाते वेळेस तो जो लसणाचा तो अर्धा लसणाचा जो दाताखाली येतो का तो असा खूप छान असा लागतो चटणीमध्ये. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की टाकून बघा. आता पुन्हा एकदा याला फिरवून घेऊयात आणि इथे मी तडका करून घेतलेला आहे जिऱ्याचा, तेलाचा. आता तो याच्यामध्ये ओतून घेऊयात आणि व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घेऊयात. मस्त अशी चटपटीत आपली ही लसणाची चटणी तयार होते. एकदम मस्त भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता. घरात जर कुठली भाजी नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने लसणाची चटणी नक्की करून बघा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.